एक तरुण तरुणी यांची सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर मैत्री होती. त्यानंतर मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. दिवसागणिक दोघांच्या प्रेमात वाढ होत होती. प्रेमासाठी तरुणी घरातून पळाली आणि तरुणाला भेटली. वाटेत जेव्हा तरुणानं मुलीचा चेहरा पाहिला तेव्हा तरुणाला मोठा धक्का बसला. तरुणानं त्याच्या प्रेयसीला घरी पाठवण्यासाठी सुरीर पोलिसांच्या स्वाधीन केले. साबाद सादाबाद पोलिसांनी दोघांनाही सोबत घेतले. हे घडलं असं की हाथरसच्या सादाबाद पोलीस स्टेशन परिसरातील एका मुलीनं तिचा चेहरा बदलून इंटरनेट मीडिया प्लॅटफॉर्मवर अकाउंट तयार केलं. रोजच्या चॅटिंग दरम्यान तिची दिल्लीतील पटेल नगर येथे एका तरुणाशी मैत्री झाली. हळूहळू मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. दोघांनीही एकत्र जगण्याची आणि मरण्याची शपथ घेतली आणि एकमेकांसोबत राहण्याचं वचन दिलं. प्रेमाच्या आवेगात मुलीनं तिच्या प्रियकरासोबत घरातून पळून जाण्यास सहमती दर्शवली. शनिवारी प्रियकर दिल्लीहून सादाबादला पोहोचला. संधी साधून मुलगीही घरातून पळून तिच्या प्रियकराकडे आली. रात्री दोघंही रस्ता चुकले आणि मांटला पोहोचले. तोपर्यंत सकाळ झाली होती. तरुणानं मुलीचा चेहरा पाहिल्यानंतर त्याच्या भुवया उंचावल्या. तरुणीचा सोशल मीडियावर फोटो वेगळा होता आणि खरी तरुणी वेगळी होती. अशात रविवारी दुपारी तरुण सुरीर पोलीस ठाण्यात पोहोचला. त्यानं पोलिसांना सांगितलं की मुलगी त्याच्यासोबत पळून गेली आहे. हे ऐकून पोलिसांनाही आश्चर्य वाटलं. तरुणानं मुलीला तिच्या घरी पाठवण्याची विनंती केली. तपासात तरुणीनं सांगितले की तरुणानं तिच्यासोबत काहीही वाईट केलेलं नाही. सुरीर पोलिसांच्या माहितीवरून सादाबाद पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक महेश कुमार यांनी दोघांनाही सोबत घेतले. प्रभारी निरीक्षक प्रमोद कुमार म्हणाले की दोघांनाही सादाबाद पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलेलं आहे. दरम्यान पुढील अपडेटसाठी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा.